नमस्कार. पुढील 5 दिवस असे असणार पावसाचे वातावरण. विदर्भासह मराठवाडा आणि कोकणात पावसाचा जोर कायम. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मागील गेल्या 2 दिवसापासून राज्यात विविध ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. मुंबई तर एका दिवसातच अतिमुसळधार पाऊस पडला आणि शाळा कॉलेजला देखील सुट्टी देण्यात आली. हवामान विभाग देखील दररोज पावसाबद्दलचा अंदाज व्यक्त करत असतो. त्याचप्रमाणे हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकणातही आज अनेक ठिकाणी पाऊस कायम राहणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे या विभागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ठाणे, मुंबई, पालघर या जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस आज होणार आहे. त्यामुळे या ठिकाणांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना देखील पाऊस पडणार असा इशारा देण्यात आला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑरेंज अलर्ट या विभागांना देण्यात आला आहे. तसेच सांगली, संभाजीनगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, सोलापूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे विदर्भ आणि मराठवाड्यात देखील काही ठिकाणी आज जोरदार पाऊस बरसणार आहे. त्यामुळे या भागांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्यापासून अनेक ठिकाणी पावसाचा जोर कमी होणार आहे. तरी देखील कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्याचप्रमाणे इतर काही जिल्ह्यांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. गुरुवारपासून मात्र राज्यातील काही ठिकाणचा पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. तरी देखील कोकण आणि मध्य महाराष्ट्रात म्हणजेच घाटात जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे शनिवारी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पाऊस पडणार आहे अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.